सर्वांना क्रांतिकारक जय भीम. आवाज पॅन्थरचा सामर्थ्य लेखणीचे संघर्ष युवकांचे राष्ट्रीय अध्यक्ष Sagar kamble, राष्ट्रीय सल्लागार सर्वोच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट संतोष पवार. आज आपण मानपूर या ठिकाणी शिवशाही पुनर्वसन प्रकल्प मुंबई महानगरपालिका एम पूर्व देवनार या ठिकाणी या हद्दीमध्ये येत आहे आणि ह्या शिवशाही पुनर्वसन प्रकल्प आहे. या प्रकल्पाच्या बिल्डिंगमध्ये अनुपस्थित लोक राहत आहेत. याच्यावर या अधिकारी कारवाई करणार आहेत का, असा पॅन्थर Sagar kambleचा आवाज आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये या बिल्डिंगमध्ये जेवढे अनधिकृत लोक राहत आहेत त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, नाही तर आम्ही महानगरपालिकेवरती निर्देश आंदोलन घेतल्याशिवाय राहणार नाही. क्रांतिकारक जय भीम, पॅन्थर Sagar kamble.